आई प्रतिष्ठानतर्फे दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील आठशे पूरग्रस्तांना सलग तीन दिवस भोजन वाटप करण्यात आलं.
आई प्रतिष्ठानतर्फे दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील आठशे पूरग्रस्तांना सलग तीन दिवस भोजन वाटप करण्यात आलं. पुरामुळं सर्वस्व गमावलेल्या कुटुंबियांना आई प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळं मोठा आधार मिळाला. चपाती, भाजी, भात तयार करून विविध गावांमध्ये जाऊन पूरग्रस्तांना देण्यात आलं. तसंच साबुदाणा खिचडी, बिस्किटांचंही वाटप करण्यात आलं. उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे, पाथरी, पाकणी, तेलगाव, शिवणी, कवठे, मोहोळ तालुक्यातील तरटगाव इथं आई प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीनं आठशे पूरग्रस्त नागरिकांना भोजन वाटप करण्यात आलं. यावेळी आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, सृष्टी डांगरे, राम जाधव, विशाल जाधव, योगेश डांगरे, पवन श्रीराम, अविनाश शंकू हे मदत कार्यात सहभागी झाले होते. याबाबत आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे म्हणाले की, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलेल्या सूचनेनुसार सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि मोहोळ या तालुक्यातील शेकडो पूरग्रस्तांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली. पुराचं पाणी शिरलेल्या गावांची स्थिती बिकट असून तेथील गावकऱ्यांच्या मदतीसाठी आई प्रतिष्ठान कर्तव्य भावनेनं सहकार्य करणार आहे.
या सेवा कार्यामध्ये माझी मुलगी सृष्टी जी आहे ती माझ्यासोबत असते कायम सेवा कार्यामध्ये, तिला ह्या कामाची आवड आहे. तर अनेक महिलांनी तिचे फोन नंबर घेतलेले आहेत दोन दिवस आमचं काम सेवा करत असताना. तर काही महिलांनी तिला काल सांगितलं की ताई आमचा उपवास असतो नवरात्र, तर आम्हाला साबुदाणा खिचडी तुम्ही देऊ शकाल का, उपवासाचं काय देऊ शकाल का? म्हणून आम्ही आजपासून साबुदाणा खिचडीसुद्धा ज्यांना उपवास आहे अशा साधारणतः एक दोनशे लोकांना आम्ही साबुदाणा खिचडीसुद्धा आम्ही देण्याची आता व्यवस्था करतो.